एका बाजूला छप्पन पक्ष एका बाजूला आहेत आणि एका बाजूचा पंतप्रधान ठरलेला आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. दुसऱ्या बाजूचा पंतप्रधान ठरत नाही. ते सगळे एकदा वर गेले की मग सहा महिन्या वाटून घेतील का वर्षाव घेतील तो भाग निराळा आहे. पण एक महत्वाचं की नरेंद्र मोदी हे का पंतप्रधान पाहिजेत? अरे आऊट उडवू नका म्हणून सांगितलं तर तो आगाऊपणा चालू ठेवला तुम्ही. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान का पाहिजे? कारण तो माणूस पंतप्रधान झाल्यानंतर या भारताची मान जगामध्ये उंचावली. ज्यावेळी पुलवामामध्ये अतिरेकी हल्ला आमच्या जवानांच्या वरती झाला, त्यावेळी तो माणूस हात बांधून बसला नाही. त्यानं सांगितलं, आजपासून मी माझ्या देशातल्या जवानांना जम्मू काश्मीरमध्ये मोकळीक देत आहे, मोकळीक. आणि नुसती मोकळीक दिली नाही तर आमचे जवान पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त केले. नुसते उद्ध्वस्त करून थांबले नाही, नुसते उद्ध्वस्त करून थांबले नाही, तर जो जवान आमचा वैमानिक पकडला गेलेला होता त्या अभिमन्यू, त्या जवानाला सही सलामत भारताच्या हवाली पाकिस्तानला करावं लागलं. हा दबाव पासष्ट वर्षानंतर कुणी निर्माण केला असेल तर तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निर्माण केला. अरे सव्वीस अकराला मुंबईवरती हल्ला झाला, काय केलं तुम्ही? तुम्ही हात बांधून बसला. आणि आज राहुल गांधी म्हणत आहेत की जर आमचं सरकार सत्तेवर आलं तर तो देशद्रोहाचा अधिकार आहे, घटनेमध्ये कायदा आहे, ते कलम आम्ही रद्द करू. म्हणजे अतिरेक्यांनी या देशात घुसावं, आमच्या जवानावर गोळ्या चालवाव्या, नागरिकांच्यावर गोळ्या चालवाव्या, आमच्या तिरंग्याचा अपमान करावा, त्यांना आम्ही देशद्रोही म्हणणार नाही तर त्यांना काय तुम्ही बिर्याणी खायला घालणार आहे का? हा सवाल खऱ्या अर्थाने इथं आज उपस्थित होतोय. आणि म्हणून जर माझ्या देशाकडे कोण वाकड्या नजरेनं जर बघायला लागला तर त्याचे डोळे हातात काढून दिल्याशिवाय राहणार नाही, असा कणखर पंतप्रधान या देशाला आपल्याला द्यायचा आहे. आणि ही तेवीस तारखेच्या निवडणुकीमध्ये ठरवण्याची वेळ खऱ्या अर्थानं आलेली आहे. एका बाजूला प्रधानमंत्री उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून गरिबाच्या घरात गॅस पोचवला, दुसऱ्या बाजूला आयुष्यमान आरोग्य योजनेच्या माध्यमातून गोर गरिबाला पाच लाखापर्यंत आरोग्याचा विमा दिला. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून यापूर्वी दहा हजार मिळायचे, पंचवीस हजार मिळायचे, आता तीन तीन लाख चार चार लाख रुपये आता मिळायला लागले. गोर गरिबाला जर आजार झाला असेल तर त्या आजाराचं संकट बाजूला काढण्याचा निर्णय घेतला. पेरणी ते कापणीपर्यंत जो शेतकऱ्याला खर्च येतोया तो छोट्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये त्याच्या खात्यावर भरण्याचा निर्णय घेतला. आणि आता निवडणूक झाल्यानंतर सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावर पेरणी ते कापणीपर्यंत पैसे देण्याचा निर्णय घेण्यात घेण्यात येईल म्हणून सांगितलं. प्रत्येक गावाला पिण्याचं पाणी दिलं जाईल, प्रत्येक गावाला मुख्य रस्त्याला जोडला जाईल, सगळे गावातले आम्ही रस्ते करू. एवढेच नाही तर शेतकऱ्याला पेन्शन योजना लागू करण्याचं जाहीरनाम्यामध्ये वचन दिला. मग तो शेतकरी असेल नाहीतर छोटा दुकानदार असेल, याला साठ वर्ष झाली की पेन्शन मिळेल. शेतमजुराला तीन हजार रुपये पर्यंत पेन्शन देण्याचा महत्वाचा निर्णय घेतला. पाच वर्ष आयात निर्यात धोरण स्पष्ट राहील. शेतकऱ्याच्या विरोधामध्ये जे धोरण आम्ही राबवणार नाही. साखरेची किंमत पासष्ट वर्षामध्ये ठरली नव्हती, ती साखरेची किंमत ठरली एकतीस रुपये. पहिल्यांदा कायद्यामध्ये साखरेची किंमत ठरली. म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूनं एका बाजूला हा निर्णय घेणारा माणूस आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याच्या नावानं गळा काढणारी माणूस. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेजारच्या मतदारसंघामध्ये विशाल पाटील उभा राहिलेले. भावांनो, दादा घराणं ज्यांना काँग्रेस या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये रुजवून त्या घराण्यात सुद्धा या माणसानं फूट पाडली आपल्या स्वार्थासाठी. त्यांना काँग्रेसमधनं बाहेर काढलं. या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांनी उमेदवारी मागितलेली होती. त्या गोपीचंद पडळकराला उमेदवारी न देता विशाल पाटलांना दिली. याचं कारण तो धनगर समाजातला सामान्य कुटुंबातला गोपीचंद पडळकर आहे. तो खासदार झाला तर माझं डिमांड कमी होईल, कारण ह्या माणसानं बहुजन समाजाला कधीही आसरा दिला नाही. आणि म्हणून मी जाता जाता सांगतो की त्यांची मागची भाषणं काढून बघा. शरद पवारला किती शिव्या घातल्या, अजितदादाला किती शिव्या घातल्या, जयंत पाटलांना किती शिव्या घातल्या, प्रत्येकाला शिव्या घातल्या. आणि म्हणायचे ते की मी नेता कुणाचा आहे? करपलेल्या चेहऱ्यांचा आहे, मी लाल झालेल्या टमाटो चेहऱ्यांचा नेता नाही म्हणायचे. आणि आता कुठं गेला?
टमाटो सारख्या चेहऱ्याच्या माणसांच्या मांडीवर गेलं लहान लेकरू म्हणून, टमाटो खायला गेलं. आता डबा घेऊन येईल हलवत, एक वोट एक नोट. त्याला सांगा लय मोठ्या गाड्यांच्याकडे गेलाय, डबा घेऊ नको, काय घे मोठी काय, ही सांगायची वेळ आली. आणि म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सांगतो, भांडणं बाजूला करा. दहा वर्ष तुम्ही बी त्याला पाडायला खटपट करीत होता, आता खवण्या आलाय त्याला पाडायला, आता एक व्हा, हे भांडणं मिटवा. तुमच्या बी अंगावर गुलाल पडतोया, आमच्या बी पडतोया, मिळून करूया आता. कारण ही आता खऱ्या अर्थानं संधी आली आहे. आणि मग मी तुमचा वेळ घेणार नाही. आता रक्ताचा फुटू नाही, रगात कुणी काढलं त्याला विचारा, ज्यानं रगात काढलं त्याच्याकडे तू गेलास. शोक म्हणायचा काका पुतण्याचं किस झाडलं तर महाराष्ट्र दुष्काळ मुक्त होईल, आणि ह्यो कुठे गेला? खिशातच गेला. काका आज त्याच्यावर काय पाणी आल्या, पवार साहेबाला गड्यानं बोलवलंय, सभा घ्यायला. त्याच पवार साहेबांना ह्यो म्हणायचा राष्ट्रवादी पक्ष म्हणजे अल्ली बाबा चाळीस चोरांची टोळी, आणि हा एक्केचाळीसावा गेला, म्हणजे योग न कमी होता म्हणून हो गेला. आता एकदा ह्याला आपण जाग्यावर बसूया, त्याला दाखवून देऊया, तुला करपलेल्या चेहऱ्यानेच खासदार केलेला होता, लाल झालेल्या टमाट्यासारख्या चेहऱ्याने खासदार केलं नव्हतं. तो आता टमाट्याच्याकडे गेलाय, आता हे करपलेलं चेहरा धैर्यशीलला खासदार करून दाखवणार आहे. एवढा संदेश देऊया, धनुष्यबाणासमोर बटन दाबूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.